राज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे प्रमुख भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे इथं आलेले आहेत. नगरपालिकेच्या निवडणूक इच्छुकांशी आज त्यांनी विचारविनिमय केला आहे. जुन्नर नगर परिषदेची निवडणूक भारतीय जनता पक्ष एकटा लढणार की राज्यामध्ये ज्याप्रमाणे महायुती आहे अशा प्रकारचं नियोजन असणार, आपण समजून घेऊया. लांडगे साहेब,
पुणे जिल्ह्याचे.
जिल्हा अध्यक्ष कंद साहेब, काय पॉलिसी ठरली?
नाही, आम्ही आता दोन दिवसापूर्वीच सन्माननीय भोसरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेशदादा लांडगे यांची पुणे जिल्हा उत्तर भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक प्रमुखपदी सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी व प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रदादा चव्हाण यांनी नियुक्ती केलेली आहे. त्यामुळं दोन दिवस झाले नियुक्ती झाली. आम्ही आता सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व सहकाऱ्यांची मतं काय आहेत, काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे, या संदर्भात आम्ही सर्वांच्या भेटीगाठी घेतोय आणि एकदा सगळ्यांचं मत आजमावून घेतल्यानंतर, त्यांचं सगळ्यांची संवाद साधल्यानंतर पुढचे निर्णय आम्ही घेऊ.
आता दोन तीन दिवसच बाकी, दहा तारखेपासून फॉर्म भरायचे आहेत. एकला चलो रे की महायुती?
नाही, त्या संदर्भात तेच पद्धतीने आम्ही सगळ्यांची मत आजमावून घेतोय, सगळ्यांशी चर्चा करतोय. पार्टीमध्ये खूप वर्षापासून काम करणारे सहकारी आहेत, सगळ्यांना विश्वासात घेण्याची प्रक्रिया आता आमची चालू आहे आणि त्यांना विश्वासात घेऊन वरिष्ठ ज्या पद्धतीने आदेश देतील त्या पद्धतीने पुढचा निर्णय होईल. एक दोन दिवसामध्ये पुढचा निर्णय होऊ शकतो.
नाही, काय मोठ्या प्रमाणात इथं कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळते, इतर पक्षाचे पण कार्यकर्ते इथं येत आहेत.
नाही नाही, आता दादा बोललेत ना, दोन दिवस, दोन दिवसाने तुम्हाला सगळं क्लिअर होईल आणि आपल्याला चांगल्या पद्धतीचं चित्र निर्माण करायचं आहे, ही भावना आहे आमची.
स्थानिक स्वराज्य संस्था स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र येण्याची चिन्ह जुन्नर तालुक्यामध्ये पाहायला मिळत आहेत. नगर परिषदेची निवडणूक आता पुढ्यात आहे. दहा तारखेपासून फॉर्म भरले जाणार आहेत. इथं भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे निवडणुकीचे प्रमुख महेशदादा लांडगे आलेले आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप कंद आलेले आहेत. प्रदीप दादा असं म्हणाले की आता आम्ही कार्यकर्त्याशी संवाद साधतोय आणि दोन दिवसानंतर आपलं चित्र स्पष्ट होईल. म्हणजे ही निवडणूक एकला चलो रे का महायुती होणार हे आपल्याला दोन दिवस त्यांनी कळणार आहे. तोपर्यंत आपल्याला थांबावं लागणार आहे. Just wait and watch.
Phone आलता त्यासाठीच.
Suresh Wani, Vighnahar Times, Junnar.